माझं नाव मनोज आहे आणि ही घटना माझ्यासोबत 3 वर्षापूर्वी घडली होती. मला रात्री ट्रेन पकडायची होती, पण मला स्टेशनपर्यंत 7 किलोमीटरचा प्रवास करावा लागला. हा प्रवास मी सायकलने केला होता. ट्रेन मला रात्री 11 वाजता पकडायची होती, तर मी घरातून साधारणतः 10 वाजता बाहेर पडलो. घरातून बाहेर पडण्यापूर्वी बाबांनी मला हेच सांगितलं होतं की रात्री परफ्यूम लावून जाणे हे चांगले नाही, भूत प्रेतांना ते आकर्षित करतं, म्हणून ते करू नकोस. मी त्यांना म्हटलं, परफ्यूम लावून जाण्यात काय हरकत आहे? तर त्यांनी सांगितलं की रात्री दूध पिऊन बाहेर जाणे किंवा परफ्यूम लावणे यामुळे भूतप्रेत मागे लागतात, म्हणून बुजुर्गांनी असं करणं टाळायला सांगितलं आहे. मी मात्र भूतप्रेतांवर विश्वास ठेवत नव्हतो, म्हणून मी त्यांना सांगितलं, काळजी नका करू बाबा, काही नाही होणार. मी एका छोट्या गावात राहत होतो आणि तेथून मला शहरात जायचं होतं. असं मी रात्री कधी शहरात जात नव्हतो, पण कामामुळे यावेळी ट्रेन पकडण्यासाठी मला रात्री 10 वाजता बाहेर पडावं लागलं. जेव्हा बाबांनी त्यांच्या रूमचा दरवाजा बंद केला आणि ते झोपायला गेले, तेव्हा मी चुपचाप परफ्यूम घेतला आणि स्वतःला लावला आणि मी परफ्यूम लावून बाहेर निघालो. मी सायकल घेऊन त्यावर बसलो आणि बाहेर जाताना मी बाबांना आवाज दिला, बाबा दरवाजा बंद करा, मी चाललोय. ते उभे राहून माझ्याकडे पाहत होते. कदाचित त्यांना परफ्यूमची गंध आली असेल. पण मी झपाट्याने सायकल घेतली आणि तेथून निघालो. अशा प्रकारे मी हळूहळू रस्ता पार करत होतो. माझ्याकडे 1 तास होता आणि साईडचा रस्ता साधारणपणे अर्ध्या तासाचा होता. तरीही मी हळूहळू सायकल चालवताना गावाच्या बाहेर पडत होतो. गावातून बाहेर पडल्यावर मी एकटाच त्या सुनसान रस्त्यावर पोहोचलो. रात्रीच्या वेळी मी तिथे कधीही जात नसे, कारण त्या रस्त्याबद्दल मी बऱ्याच भयानक गोष्टी ऐकल्या होत्या की इथे भूत आहेत. पण मला असं कधीच वाटलं नव्हतं की कदाचित तिथे भूत वगैरे असेल. पण मी रात्री कधीच तिथे आलो नव्हतो, त्यामुळे असं वाटत होतं. पण मी भूतप्रेतांवर विश्वास ठेवत नव्हतो, म्हणूनच मी गाणं गात गात तेथून निघालो. मी तिथून जातच होतो, पण अचानक माझ्या सायकलची चेन उतरली. हे तर रोजचंच होतं, कारण माझी सायकल कधी कधी खराब होई. म्हणून मी सायकलची चेन दुरुस्त करायला लागलो. जसे मी सायकलचा स्टँड उचलला आणि चेन दुरुस्त करत होतो, मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या जवळून गेलं.
मी मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. काही वेळाने मला एक स्पष्ट आवाज ऐकू आला, जणू कुणी मला हाक मारत होतं. त्या आवाजाने मला थोडी भीती वाटायला लागली आणि बाबांची आठवण यायला लागली. बाबांनी सांगितलं होतं, परफ्यूम लावून बाहेर जाऊ नकोस आणि तसेच या भागात भूतप्रेत असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच मी पटकन सायकलची चेन जुळवली आणि सायकलवर बसून तेथून निघालो. जसे मी सायकल चांगल्याच गतीने चालवायला सुरुवात केली, मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या मागून बोलतंय. मी मागे वळून पाहिलं नाही आणि अत्यंत वेगाने तेथून निघालो. तेथून जात असताना मला मागून कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू येत होता. माझ्या सायकलीचा आवाज बराच होता, त्यामुळे मला आवाज नीट ऐकू येत नव्हता. मला असं वाटलं की कदाचित मी भ्रमित झालो असावं. अशा प्रकारे मी तो सुनसान रस्ता पार करून शहरात पोहोचलो. मी थेट रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि ट्रेन येणारच होती. माझ्या मित्राचं घर स्टेशनजवळ होतं, म्हणून मी तिथे गेलो आणि त्याला सायकल दिली आणि मी धावत धावत स्टेशनवर आलो. तिथे आल्यावर पाहिलं की ट्रेन येण्यास फक्त 5 मिनिटं शिल्लक होती. संपूर्ण स्टेशन रिकामं होतं. मी तिथे बसून ट्रेनची वाट पाहत होतो. तेव्हा मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या मागे उभे आहे. मी झटकन मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. हे खूपच अजब होतं आणि मला पुन्हा असं जाणवलं की कोणीतरी माझ्या आजूबाजूला आहे. जरी रात्रीचा वेळ होता तरी मला असं वाटलं की कदाचित माझा मेंदू जास्त विचार करत असेल आणि मी जरा घाबरून गेलो असावं, कारण मी ज्या रस्त्यावरून आलो होतो त्यावेळेस बाबांची भीती मला आठवत होती, म्हणून मी हसू लागलो. 5 मिनिटांनी ट्रेन आली आणि मी ट्रेनमध्ये चढलो. मी पाहिलं की संपूर्ण बोगी रिकामी होती. मला वाटलं कदाचित मध्यरात्रीची वेळ आहे म्हणून बोगीत कोणी नाही. मी एका जागेवर बसलो आणि ट्रेन चालू झाली. माझं स्टेशन दूर होतं आणि प्रवास सुमारे 6 तासांचा होता. ट्रेन रात्री 11 वाजता निघाली आणि मला वाटलं की ती ट्रेन सकाळी 5 किंवा 6 वाजता पोहोचेन, पण रात्रीचा वेळ असल्याने मी झोपायचं ठरवलं नाही. ट्रेन रस्त्यात काही ठिकाणी थांबणार होती, त्यामुळे मला थोडी भीती वाटत होती. कदाचित काही चोर वगैरे तिथे चढू शकतात असा मी विचार करत होतो, म्हणून मी जागा होतो. ट्रेनमध्येही मला अनेक वेळा असं वाटलं की कोणीतरी माझ्या जवळून जात आहे. कानाजवळ आवाज ऐकू येत होता. मी वारंवार मागे वळून पाहिलं, पण तिथे काहीच दिसलं नाही. मी घाबरलेलो होतो. कदाचित काही भूतप्रेत माझ्या आजूबाजूला असतील असंच माझ्या मनात विचार चालू होते आणि बाबांचे शब्द, त्यांचे विचार मला वारंवार आठवत होते.
त्यानंतर ट्रेन एका स्टेशनवर थांबली. तिथे काहीही दिसत नव्हतं. मी बाहेर पाहिलं आणि तिथे कोणताही प्रवासी नाही, म्हणून मी विचार केला की ट्रेन लवकर निघेल. आणि मी पाहिलं की एक मुलगी त्या बोगीत चढली. ती मुलगी माझ्या समोरच येऊन बसली. बोगीत खूप अंधार होता, त्यामुळे मी खूप स्पष्टपणे पाहू शकत नव्हतो. ती मुलगी माझ्या अगदी समोर येऊन बसली होती आणि तिने खूपच चांगला परफ्यूम लावलेला होता. जेव्हा ती माझ्या जवळून जात होती तेव्हा माझं लक्ष सर्वप्रथम तिच्या डोक्याच्या वेणीकडे गेलं. तिची वेणी जवळजवळ पायापर्यंत पोहोचत होती. मला थोडं विचित्रसुद्धा वाटलं, पण नंतर विचार केला की मुलींचे केस एवढे लांबसुद्धा असतात. ट्रेन धावतच होती आणि मग मी पाहिलं ती मुलगी आपल्या सीटवरून उठली आणि माझ्याजवळ येऊन बसली. तिथेही अंधारच होता, कारण मी लाईट बंद करून ठेवले होते, त्यामुळे मला ती मुलगी नीट दिसली नाही. मी विचार करत होतो की ती माझ्याजवळ का बसली आहे? कदाचित तीही मला पाहून घाबरली असावी, पण तरीही माझ्याजवळ का बसली आहे? चोरबीर तर नाही ना? माझ्या मनात विचित्र विचार येत होते. त्यानंतर ट्रेन परत पुढील एका स्टेशनवर थांबली. तिथे लाईट्स होत्या, त्यामुळे मला आतून नीट दिसायला लागलं. माझ्या नजरेत ती मुलगी खूपच सुंदर होती. मी जीवनात इतकी सुंदर मुलगी कधीही पाहिली नव्हती. मी तिच्याकडे पाहतच होतो, तीही माझ्याकडे पाहत होती. त्यामुळे मी तिला विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? तर ती म्हणाली, मी पुढच्या स्टेशनवर जाणार आहे. त्यानंतर मी तिला विचारलं, तुम्ही एकट्याच जात आहात का? ती म्हणाली, माझी आई सोबत येणार होती, पण तिला पायावर दुखापत झाली आहे, तिला घरात राहणं आवश्यक आहे, त्यामुळे मी एकटीच जात आहे. असं सांगून आम्ही दोघं बोलत राहिलो. आम्ही बोलत असताना ट्रेन पुढे निघाली. जशी ट्रेन पुढे जाऊ लागली तसंच बोगीमध्ये पुन्हा अंधार पसरला. मी तिच्याशी बोलत नव्हतो, पण ती अजूनही माझ्याशी बोलत राहिली. ती मुलगी खूपच गप्पा मारणारी होती. मला गप्पा मारायला खूप आवडतं, पण अशी सुंदर मुलगी आपल्याजवळ बसलेली असेल तर आपोआप गप्पा सुचायला लागतात. थोड्या वेळाने मी तिच्याबद्दल विचारलं की ती कुठून आहे आणि काय करते. ती सांगू लागली, मी शिकत आहे आणि शहरात काम शोधत आहे. त्यानंतर तिने एक आश्चर्यकारक गोष्ट सांगितली. ती म्हणाली, तुम्ही इतक्या रात्री सायकल चालवत आलात, तुम्हाला भीती नाही वाटत का? तिचे हे बोलणं ऐकून मी घाबरलो. शेवटी तिला कसं कळलं की मी सायकल चालवत आलो आहे म्हणून? मला थोडी भीती वाटत होती की तिला हे कसं कळलं, ती कोण असू शकते? कदाचित ती माझ्या गावातली असावी किंवा ती मला फॉलो करत असावी, की कदाचित चोर असू शकते आणि माझ्यावरती लक्ष ठेवून असावी. त्याच्यानंतर मी तिला विचारलं, तुम्ही कशावरून सांगितलं की मी सायकलवरून आलो आहे म्हणून? मी तर शहरातच राहतो आणि ट्रेन पकडून आलो आहे. तर ती म्हणाली, नाही, तुम्ही त्या गावातून आलात आणि सायकलवरूनच आलात. तुमची रस्त्यात सायकलची चेन निघाली होती, बरोबर ना? ती असं बोलली. ते ऐकून मला खूपच भीती वाटली. शेवटी तिला कसं माहीत की माझ्या सायकलची चेन खराब झाली होती म्हणून. मी तिला म्हणालो, नाही नाही, माझ्या सायकलची चेन खराब झाली नव्हती. त्यावर ती म्हणाली, नाही, तुमच्या सायकलची चेन निघाली होती. मी तिथेच होते, मी तुमच्या जवळच होते, तुम्हाला कदाचित जाणवलं नाही. ती जेव्हा असं म्हणाली तेव्हा मी आतून चांगलंच घाबरलो. मला असं वाटत होतं की कदाचित ती भूतप्रेत असू शकते. मी घाबरत होतो आणि एका क्षणात उभा राहिलो. आता पुढचे स्टेशन येणार होते आणि स्टेशन येताच बोगीतील लाईट चालू झाल्या. मी तिला म्हटलं, मला बाहेर जायचं आहे, जाऊ द्या. तर ती म्हणाली, तुम्हाला इथे काय करायचं आहे? तुम्हाला तर पुढे जायचं आहे ना? मी म्हणालो, नाही, मला उतरायचं आहे. ती उभी राहिली आणि मला रस्ता दिला. तिने जसा रस्ता दिला मी तिच्या समोरून बाहेर गेलो. पण जसं मी तिच्या समोरून गेलो तसं माझं लक्ष तिच्या पायांकडे गेलं. तिचे पाय समोर नव्हते तर उलट्या दिशेला होते. ते पाहताच माझ्या मनात आलं, ही कोणती मुलगी असूच शकत नाही. कोणत्याही माणसाचे पाय उलटे असू शकत नाही. उलटे पाय फक्त हडळीचेच असू शकतात. या विचाराने मला आतून भीती वाटली. जसं मी तिच्या समोरून गेलो तिनं आपला हात पुढे केला आणि म्हणाली, थांबा, काही वेळ गप्पा मारूया. तिचे हे बोलणे ऐकून मी म्हटलं, नाही नाही, मला नाही मारायच्या गप्पा, मला जाऊ द्या. आणि ज्या क्षणी मी असं म्हटलं ती हसली. तिचं हसू खूपच अजब होतं. ती इतक्या जोरात हसत होती की तिचं हसू पूर्ण बोगीत गुंजत होतं. मी खूपच घाबरलो होतो, कारण त्या बोगीत एकच दरवाजा होता आणि तो मागे असलेला दरवाजा उघडला होता. प्रत्येक बोगीमध्ये दोन दरवाजे असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढचा दरवाजा बंद होता पण मागचा उघडला होता. मला त्याच्याजवळ जाऊन मागे जावं लागणार होतं, पण ती हात पुढे करून उभी होती. मी घाबरलो होतो की मला तिथून जावंच लागेल. मी तिला धक्का देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या हाताची ताकद इतकी होती की मी तिला हलवूच शकलो नाही. ती लहान दुबळी मुलगी दिसत होती, पण तिच्या हातामध्ये इतकी ताकद होती की मी तिला एक इंचही पुढे करू शकत नव्हतो. माझ्या मनात विचार आला, मला काहीही करून पुढे जायचं आहे. मी मागे जाऊन थोडा जोरात धक्का दिला, पण ती जागचीही हलली नाही. तिने हात वर केला आणि जसं मी तिच्या बाजूने निघून गेलो तिने मला मागून धरलं. तिचं पकडणं इतकं जोरात होतं की मी हलू शकलो नव्हतो. तिने माझ्या टी शर्टला धरलं होतं. मी पूर्ण ताकद लावली, पण तिने टी शर्ट सोडलीच नाही. मग मी घाबरून पूर्णपणे जोर लावलं आणि माझी टी शर्ट मागून फाटली. मी अशा प्रकारे त्या बोगीतून बाहेर निघालो. ती मुलगी अजून तिथेच होती. मी त्या बोगीतून बाहेर जात होतो आणि माझं लक्ष तिच्याकडे गेलं. मी पहिल्यांदा जेव्हा तिला पाहिलं होतं तेव्हा ती खूप सुंदर दिसत होती, पण आता तिच्या डोळ्याचा रंग सफेद झाला होता, तिचे केस पांढरे झाले होते आणि तिचा चेहरा भयानक दिसत होता. माझ्या मनात धाकधूक सुरू झाली, पण मी तिथून पळून गेलो. जसा मी तिथून पळत होतो तसा मला मागे काही आवाज ऐकू येत होते. ते आवाज पैंजणाच्या आवाजासारखे होते. मला असं वाटत होतं की ती हडळ माझा पाठलाग करत आहे. मी जितक्या वेगाने धावत होतो तितक्याच वेगाने ती मागे येत असल्याचं वाटत होतं. मला खात्री होती की ती हडळ मला त्या जंगलापासून फॉलो करत आहे. मला असं वाटत होतं की ती माझ्या जवळच आसपास आहे आणि मी तिच्यापासून बचाव करू शकणार नाही. पण देवाची कृपा म्हणावी, जवळच एक मंदिर होतं. मी तिथे धावून गेलो आणि त्या मंदिराच्या आतमध्ये गेलो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर मला तिच्या पैंजणाचा आवाज येणं थांबलं. मी रातभर त्या मंदिरात राहिलो आणि सकाळी पुजारी आले. मी पुजाऱ्याला सगळी गोष्ट सांगितली आणि ते देखील मला विचित्र नजरेने बघत होते. त्यांनी सांगितलं, चिंता करू नकोस, मी सकाळी तुझं पूजन करतो आणि त्यानंतर त्या हडळीपासून तुझा निपटारा होईल. त्यानंतर त्या पुजाऱ्याने मंदिरात माझ्यासोबत पूजा केली. त्यानंतर काही लोक आले आणि पुजारी त्यांना माझ्याबद्दल सांगत होता. मी त्याला विचारलं, आता काय करावं? तर तो म्हणाला, तू पूजा केल्यानंतर हे मण्यांची माळ गळ्यात घाल, नंतर तुला काहीही चिंता करण्याची गरज नाही. ती हडळ तुझं काही वाईट करू शकणार नाही. त्यानंतर त्याने पूजा केली आणि त्याने एक रुपया देखील घेतला नाही. पूजा झाल्यावर मी दुसऱ्या ट्रेनने गावाकडे परत गेलो आणि बाबांच्या जवळ जाऊन त्यांची माफी मागितली आणि त्यांना सगळं सांगितलं. आजही मनामध्ये हेच विचार येतात की त्या दिवशी जर त्या हडळीने मला तिथेच थांबवलं असतं तर माझं काय झालं असतं, आणि जर मी त्या मंदिरात गेलो नसतो तर काय झालं असतं. आजपर्यंत मी त्या मण्यांची माळ गळ्यातून काढली नाही आणि मला अजूनही एक शंका आहे, जर मी ती माळ गळ्यातून काढली तर ती हडळ मला परत दिसेल का? आजही मी बऱ्याच वेळ शहरात जाताना जेव्हाही त्या रस्त्यावरून जातो तेव्हा अंगावर शहारे येतात.
मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.